चला सायलेंट.
ते
सांगा.
चालू चालू करू.
हो, सांगा सांगा.
चालू तर काय झालं?
तुमचं नाव सांगा.
सांगू, माझं नाव तर सगळ्यांना माहीतच आहे.
ताई, थोडे चेअर अशी करा बरं.
गाथा मिश्रा.
हे येत आहे म्हणजे अ, हा.
तुमच्या मिस्टरांचं नाव नाही माहित पण.
माझ्या मिस्टरांचं नाव दिगंबर, दिगंबर गंगाराम मेश्राम.
गाथा दिगंबर मेश्राम.
हा, गाथा दिगंबर मेश्राम.
ऐकून ऐकून घ्या.
माझं लग्न झालं तेव्हा माझ्या मिस्टरांना नोकरी नव्हती, खरंच सांगते मी. आणि माझं ग्रॅज्युएशन झालं होतं, माझं एम होतं नोकरी करायचं. त्या काळामधलं ग्रॅज्युएशन म्हणजे खूप मोठं माझ्या एजच्या याच्याने.
नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे.
तर माझे वडील शिक्षक होते, त्यांना पण वाटायचं मी मोठीच सगळ्यामध्ये. आम्ही पाच भाऊ, म्हणजे ब भाऊ दोघं, बहिणी तिघी.
हम्म.
तर माझ्या वडिलांना वाटायचं की माझी मुलगी नोकरीला लागली पाहिजे. आणि आमचं गाव एकदम खेडं, कोणी मुलींना बाहेर नव्हतं पाठवत शिकवायला.
पण त्या काळात तर लवकर लागायचं ना?
कुठलं कुठलं आहे कुठलं आहे?
हो, लागायचे ना, आमच्या लातूरमध्ये तर लवकर लागायचे का आमच्या एस सी मध्ये.
ट्राय केलं तर लवकर लागलं असतं. हां.
आणि गाव एवढं खेडं गाव, तिथे ना शाळा पण नव्हती.
आणि कुठे कुठे? कुठलं गाव आहे?
भागडी, लाखांदूर तालुका, खूप लांब आहे.
मग तुम्ही ग्रॅज्युएशन कुठे केलं?
भंडारा, भंडाऱ्याला केलं ग्रॅज्युएशन.
भंडारा जवळ पडते, बरोबर आहे. हं.
तर माझ्या वडिलांनी कोणाचं न ऐकता मला बाहेर शिक्षणाला पाठवलं. त्या गावामध्ये सगळे लोक म्हणजे असे कुजबुज करायचे, मुलीला बाहेर पाठवतो शिक्षणाला असं वगैरे.
हं,
पण माझ्या वडिलांनी नाही ऐकलं, कारण का माझे वडील स्वतः शिक्षक होते, म्हणून त्यांनी हे सगळं केलं.
हं. मग तुम्ही नोकरी का नाही केली?
मग तेच तर सांगत आहे आता. मग बी एड केलं.
हं.
बी एड मला डी एड करायचं नव्हतं त्यावेळेस ना. डी एडला असे मुलं घरातून ओढून न्यायचे.
हां.
हा, दहावी नंतर हे सगळं व्हायचं तिथे.
दहावी नंतरच करायचं. हं,
आणि तेव्हा तर नोकरी अशी लागायची, घरी यायचे तेव्हा.
हं.
असं जसं आपण शाळेमध्ये नाव टाकत होतो ना असे हात करून, तसे डीएडला न्यायचे पोरं.
हां, बरोबर आहे.
पण मला लहान मुलांना शिकवायचं नव्हतं, कारण की माझ्या वडिलांचं बघितलं होतं मी. लहान मुलं कसे इकडून शेमडा, इकडे शेमडा, इकडं अशी इतकी घाण अशी वास यायची. मला मी शाळेत जायची तर मला तेच माझ्या डोक्यामध्ये घुसलं की मी डीएड करून ह्या छोट्या मुलांना शिकवायचं नाही. तर मला बी एड करायचं होतं, म्हणून मी ग्रॅज्युएशन केलं. आणि बी एडला तर बी एडला मला पर्सेंटेज कमी मिळाले बी एला, तर माझं काही नंबर असं लागलं नाही गव्हर्नमेंट.
हं, हं, हं,
खरं सांगते मी, खोटं नाही सांगत. पर्सेंटेज कमी जे आहे ते रियालिटी सांगते. तर मग प्रायव्हेट, माझे वडील म्हणे प्रायव्हेटमध्ये कर. तर पैसे भरले प्रायव्हेटमध्ये, व्होकेशनल डी एड बी Ed.
हं.
जेव्हा ते उन्हाळी होतं, उन्हाळी बी एड, त्या भाड्याने पैसेच खाल्ले चार हजार.
हं.
त्या काळामध्ये चार हजार म्हणजे किती? चार हजार
हो,
चार म्हणजे चार लाख आहे.
म्हणजे किती?
आताचे चार लाख असेल तेव्हाचे.
आता ते चार लाख, चार हजार म्हणजे किती? माझ्या वडिलांना ते एकदम पगारही नव्हता.
खूप झाले.
बरोबर आहे.
जेव्हा लागले ना सत्तर ऐंशी रुपये पगार होता माझ्या वडिलांना.
हां, बरोबर आहे.
पण आम्हाला पाच भावांना शिकवता शिकवता त्यांचं एवढं हे झालं. मग तर चार हजार रुपये खाल्ले त्या कमीनाने आणि भरलेही नाही.
हं.
आम्ही मग गेलो आणि एक्झामही दिली.
तो कमीना आहे का आता? आहे का गेला? आहे का गेला?
नाही आहे, मेला मेला, त्याला मारलं, मारलं त्याला तो मारलं.
गेला ना?
पुष्कळ मुलांचे पैसे खाल्ले ग त्यांनी.
या येणार होत्या झुंबा तिकडे त्याच्याकडं.
मग हो, हो, हो.
नाही तर आपण गेलो असतो.
मग माहित आहे का, आम्ही एक्झाम द्यायला गेलो सेंटरवर, एक्झामही झाली, आम्हाला माहीतच नाही याने पैसे नाही भरले म्हणून.
असता तर.
हां.
जेव्हा आम्ही मार्क लिस्ट मागितली त्याला, आमची मार्कलिस्ट द्या म्हणून बीएड वाल्याला, म्हणे ह्या तुमच्या एजंटनी पैसेच नाही भरले, कसे मार्कशीट देणार, आता तेराशे रुपये द्या म्हणे, मग मार्कशीट घरी पाठवतो आम्ही. मग कोणत्या नाकाने वडिलाला मागणार होती मी पैसे अजून.
हं.
माझ्या वडिलांनी तेच कसे तरी जमवले होते चार हजार, म्हणून माझा तो चान्स गेला बीएडचा नोकरीचा. आणि मग नवऱ्यासोबत लग्न केलं मी ह्याच याच्यानी की मला हे नोकरी लावून देतील. त्यांची कॉलेज होती, नुकतीच कॉलेज ओपन केलं होतं त्यांनी, खेड्यावरच अकरावी बारावी होतं त्यांचं.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हं.
तर मला म्हणे तुला नोकरी लावून देईन तिथे. मी म्हटलं चल ठीक आहे, मला तर बीएड नव्हतं ना माझं, पण हेच क्लर्कशिप म्हणून लावून देईन तिथे.
हं.
तर नवऱ्यानी धोका दिला मला. नवऱ्यानी पण नाही, मुलं बाळ झाले, नवऱ्यानी पण धोका दिला
नवऱ्यानी लावून दिलं.
त्यांना म्हटलं ना घरीच
मला, नवऱ्यानी पण
बच्चे बुच्चे झाले ना
राहावा.
नाही लावून दिला नोकरी.
ग, बच्चे बुच्चे झाले म्हटलं.
त्यांनाही नोकरी नव्हती, तर मग त्यांनी स्वतःचं काम ठरवलं.
म्हणजे तुमचं हे स्वप्न अधुरं राहिलं.
स्वप्न अधुरच राहिलं माझं ग, किती अजूनही खंत वाटते.
आता अशी नोकरी करायची, नोकरी म्हणजे एक स्वतःला सर्व्हिस.
आणि नवरा अजूनही माझ्या हातात पैसे नाही देत, मला मागावं लागते त्यांना,
अरे बाप,
तेच अजिबात मला आवडत नाही.
कधी नाही, असं आहे.
तेच तर.
मग तेही खंत राहिलं नोकरीचं आणि हे पण जीवनभर. आता मुली लागल्या नोकरीला, आता मला काही नाही, आता मी सुखात आहे,
मुली छान थोडस सॅटिस्फॅक्शन वाटत असेल आता.
पण आतापर्यंत काढलं ना आयुष्य त्यांच्या त्याच्याने.
तर सगळं व्यवस्थित आहे माझं. हा, आयुष्य काढलं मी सगळं, अधुरं राहून गेलं.
फक्त हे स्वप्न एक अधुरं राहून गेलं, त्याची खंत आहे.
तेच मनामध्ये एक खंत राहिली की माझी नोकरी नाही लागली.
हां. की स्वतःच्या पायावर तुम्ही उभे नाही राहू शकल्या.
हा हा, हेच
असू द्या, पुढच्या जन्मात पाहू आपण.
आपण एवढ्या
खूप छान का.
नोकरीला लावीन, तेच मी केलं.
हां.
मी एकटी भंडाऱ्याला रूम करून राहिली. माझा नवरा तिकडे कॉलेजमध्ये राहायचा. मी दोन तीन वर्ष राहिली मुलींना घेऊन
चालू आहे ना?
अरे
हो का?
भंडाऱ्याला.
बापरे वा, बघा बरं, छान.
छान.
म्हणजे त्यांच्यासाठी पण
जाऊ द्या ना, त्यांच्यामध्ये तुम्ही तुमचं स्वप्न बघ बघून घ्या आता.
आणि मी मुलींना हा आणि मी मुलींना चांगल्या प्रकारे शिकवलं. खेड्यामध्ये तिकडे शिक्षण नव्हतं, मी भंडाऱ्याला घेऊन एकटी राहिली पोरींना.
हं.
हे तिकडे राहायचे गावाकडे, कधी कधी यायचे ते. मग माझ्या मुली पण हुशार होत्या. मग त्यांनी आता माझे दिवस काढले सगळे, चांगल्या
बरं.
म्हणजे आता तुम्ही तुमचं आय आयुष्य
नोकरीवर लागल्या दोघी जणी.
एक सिरियल आहे सांगा.
त्यांच्यामध्ये बघा आता.
हा हा, तेच
आता तेच स्वप्न पूर्ण करा.
आणि
पैसे पाणी आता आईला पण थोडं हे करत होते
तेच करायचे. हो,
मला सगळ्यांचे आयुष्य सांगितलं
ना म्हणून.
आता मुली अकाउंटमध्ये पैसे टाकतात.
नंतरच माहित पडत.
नोकरीला लागल्याबरोबर माझी मुलगी दोघांच्या अकाउंटमध्ये दहा दहा हजार टाकायची ती नोकरीला लागल्याबरोबर.
अरे बापरे वा. हा बरं.
असं झालं माझं जीवन.
छान.
छान, आता छान आहे.
होता त्याच्यावरच दिलं. पण त्यांचे भाऊजी म्हणत होते माझ्या वडिलांना की यांना सर्व्हिस लावून द्या. माझे वडील होते बँकेत. पण माझे वडील तर लावून नव्हते देऊ शकत, कारण की तेव्हा सर्व्हिस लागतही नव्हत्या.
इकडे घ्यायला पाहिजे जयश्रीपेक्षा
पण त्यांची अट होती की सर्व्हिस लावून द्या.
हम्म.
है ना?
पण एकदा प्रयत्न केलेत माझ्या वडिलांनी, पण नाही लागली. शेवटी दुधाच्या बिझनेसवरच राहिलो आम्ही. <laughs> त्याच्यानंतर मग काय, मुलगी झाली. मुलगी झाली नंतर त्यांना गव्हर्मेंट जॉबच लागला. मा मी माझं शिक्षण दहावीच आहे, पण माझी मुलगी आता मला म्हणते की आई, तू दहावी शिकूनही तुला गव्हर्नमेंट सर्व्हिसवाला नवरा मिळाला.
हं.
हा, नसीब
वाह!
हम्म हम्म.
हा,
हां.
नशीब आहे.
पण आता आम्ही एवढे शिकलेलो आहो, पण आम्हाला गव्हर्नमेंट
आता नोकरीवाले कोण नाही भेटत,
नाही भेटणार.
सर्व्हिसवाला मिळणार नाही.
हा.
भेटतच नाही,
मिळणार नाही, बरोबर आहे.
तर ती ती मला खूप हसते ह्याच्यावर.
नाही भेटत.
मी म्हटलं, बाई, जे होतं नशिबात ते मिळालं.
हो हो, बरोबर आहे.
हा, पण मला
बरोबर आहे.
नशिबावरच आहे सर्व, बाकी काय.
असा कुठलाच त्रास नाही झाला. पण मला एक मैत्रिणीचा ग्रुपच नव्हता.
हो का?
माझी मैत्रीण होत्या नेमक्या दोन मैत्रिणी.
पण त्याही दोन्ही मैत्रिणी इकडे तिकडेच.
आपल्याला कोणालाच ग्रुप नव्हता ग, आता झाला सगळं झुंबामुळे.
हां, तर त्याच्यामुळं मला मैत्रिणीचा ग्रुप नव्हता. मी एकदा फिरत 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 गार्डनमध्ये आली. मग गार्डनमध्ये एक दोनदा पाहिलं, मग ह्या ताईशी भेटली मी, निंबाळकर ताईसोबत भेटली, मला खूप छान वाटलं.
हां.
मग मी तिथेच जॉईन झाली. तेव्हापासून मला झुंबामध्ये खूप छान वाटते. मला असा कुठलाच त्रास नाही आहे घरी माझ्या.
आणि हे अ, सून पण माझी इंजिनियर आहे. मुलाच्या हिशोबाने सून छान मिळाली. ते आता पुण्याला राहतात. आता आमचा सुखी समाधानी जीवन आहे.
संसार चालू आहे.
आम्ही आता दोघंच राहतो. फक्त म्हणजे तब्येतीने आम्ही चांगलं राहिलं पाहिजे एवढीच आता अपेक्षा करते.
आणि
आणि म्हणजे सुखी संसार आहे आता माझा. दुसरं आधी पण सुखीच होता, पण यांना बाहेर वगैरे जायला आवडायचं नाही, कोणामध्ये असं मिळून मिसळून राहायला आवडायचं नाही, बंधने भरपूर होते.
हं, हं, हं. हां.
हं?
वयानुसार स्वभाव चेंज होत जातो आता.
हां, आता कसं मला ते एकटं बघतात तिथे, त्यामुळे आता मी तुमच्यासोबत राहते, हे करते, तर आता काहीही मला
हं. हं.
ते
म्हणत नाही की बा तू
म्हणजे
वयानुसार चेंज करतात.
कर.
हां.
हां. आणि मला आपल्या ह्या मैत्रिणी मिळाल्यामुळे मला एवढं चांगलं वाटते, माझं डोकं एवढं फ्रेश होते. कुठे ना कुठे आपल्याला जायचं असते रोज, तो काही ना काही प्रोग्राम्स असतात, नाही काय तर आपण मोबाईलच बघत असतो, हा आपल्या ग्रुपवरचे फोटोच बघत असतो, त्याच्यामध्ये म्हणजे मग्न असते मी आता.
हं. आपले अ, चालूच असते प्रोग्राम. हं. फोटोज पूर्ण फ्री माइंड असतं.
जेवढं म्हणजे मुलांसोबत मी राहून म्हणजे फ्री नव्हती, तेवढी फ्री मी आता झाली आहे.
हां, तेवढी आता फ्री वाटतं.
हं?
शांती शांती.
शांत राहता का?
करू.
आम्ही पाच बहिणी एक भाऊ असा आमचा परिवार होता आईवडिलांकडे.
नको करू, मला टाकायचंय. काय म्हणताय तुम्ही?
माझे बहीण भाऊ कोणीही शिकलेले नाही. माझा भाऊ बारावीपर्यंत पोहोचला, पण मी मात्र त्या घरी शिकली. माझ्या बाबांचं खूप स्वप्न होतं की मी पण काहीतरी करावं, आपल्या पायावर उभं व्हावं. हां, ते माझ्या नोकरीच्या प्रयत्नात होते, तर लग्नाचं वय झालेलं होतं, त्यामुळे लग्न करायला मला काढलं आणि यांच्यासोबत माझं लग्न जुळलं. पण यांच्या घरी वाटल्याचं असे जुन्या विचारांचे लोक होते, फॅमि जॉईंट फॅमिली होती. तर यांचं असं म्हणणं होतं की नवरा जेव्हा नोकरी करतो तर बायकोला काय गरज आहे? हं? तेव्हा ते माझे आधी इंटरव्ह्यू कॉल वगैरे यायचे. हं? तर माझ्या बाबांकडे माझे इंटरव्ह्यू कॉल वगैरे यायचे, तर माझे बाबा मला घ्या म्हणजे घ्या घेऊन यायचे का तुझी ह्या ह्या दिवशी इंटरव्ह्यू आहे, तू द्यायला जाशील. ते काय माझ्या सासऱ्यांनी त्यांना म्हटलं का बरं म्हणे तुमच्या मुली मुलीला नोकरी करायची आहे, माझा मुलगा तुम्हाला चारू शकत नाही का, तुमच्या मुलीला चारू शकत नाही का, ह्या शब्दात ते बोलले माझ्या बाबांना. पण माझे बाबा मग तेव्हापासून मग मला म्हणाले तुझ्या घरच्या लोकांची काही इच्छा नाही आहे
मन हलकं होतं.
तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे?
तर तू जाऊ दे बा.
असते ते
हं?
ग्रॅज्युएशन झालंय?
हो, माझं ग्रॅज्युएशन झालं आहे, बी ए आहे.
सगळं मोकळं होऊन जाते.
तर मग झालं, मग तिथेच राहिलं. तरी पण मला काहीतरी करावंसं वाटत होतं, मला खूप काही करावंसं वाटत होतं. माझं पेंटिंग होतं, मी स्टाफ सिलेक्शनचं हे केलं आहे. एम एला असताना जेव्हा हे यांचं ग्रॅज्युएशन होतं आणि मी एम एला होती, यांना असं वाटत होतं की माझ्यापेक्षा पुढे कशाला जायचं बा, कशाला तू एक्झाम देते?
हं. माझ्यापेक्षा समोरची. हां, हां. हां,
तर
ते तसंच होते
हां.
माझं फर्स्ट
म्हणजे
जुने विचाराचे लोक.
इयरपासूनच हां, तर
इगो इगो हर्ट झाला.
जुने विचाराचे लोक.
माझं फर्स्ट इयरपासूनच मग मी माझं कॉलेज बंद केलं आणि मग यांच्या संसाराला लागले. मग इथे चूल आणि मूल एवढंच एवढ्यापर्यंतच राहिलं.
हां.
मग मी माझ्या मुलांकडे म्हणजे मनापासून लक्ष दिलं. माझे दोन्ही मुलं छान निघाले. माझा मुलगा दहावा दहावी बारावीला मेरिट आहे. गजाननमधून मेरिट होता, प्रेरणा कॉलेजमधून मेरिट आहे आणि तो इंजिनिअरिंगला पण म्हणजे चांगल्या ह्याच्याने पास झाला आणि लगेच सिलेक्शनही झालं त्याचं.
हं.
तो आज चांगल्या पोस्टवर आहे, आय टीमध्ये आहे मुलगा.
माझे मोबाईल घेऊन ये.
आणि आता मुलाचं मी परिपूर्ण केलं, व्यवस्थित केलं, नवऱ्याला सांभाळलं. माझ्याकडून नवऱ्याला काही कंप्लेंट नाही.
मुलगी आहे ना तुम्हाला?
हां, मुलगी माझी एम एस सी झाली.
हं, हं.
म मुलाच्या मानाने मुलगी थोडीशी कमजोर होती अभ्यासात, त्यामुळे आम्ही तिला बी कडे जाऊ दिलं नाही.
हं.
हां, तुझ्या हिशोबाने तू कर. तिने एम एस सी केलं, टीचरशिपमध्ये जॉब करत होती.